नमस्कार. गीतारहस्य कर्म जिज्ञासा भाग 4. काम, क्रोध आणि लोभ. अहिंसा, सत्य आणि अस्तेय या तीन नीतिधर्मांबाबत कर्मपर विचार करताना वेळोवेळी आपलं आचरण कसं हवं हे शास्त्रकारांच्या म्हणण्याच्या आधारे लोकमान्यांनी विशद केलेलं आपण बघितलं. वरीलपैकी कोणत्याही गोष्टींचा अट्टाहास न करता परिस्थितीनुसार मार्ग काढण्याचा सल्ला शास्त्रकारांनी दिलेला आहे आणि भगवंतांनाही तेच अपेक्षित आहे अशी लोकमान्यांची खात्री आहे. यानंतर इंद्रिय निग्रह या नीतिधर्माच्या विषयी बोलताना लोकमान्य काय म्हणतात ते पाहू. काम, क्रोध, लोभ हे माणसाचे शत्रू असून त्यांच्यावर पूर्णतः जय मिळवल्याशिवाय समाजाचे भले होणार नाही असे विदुर नीती सांगते. गीतेच्या 16व्या अध्यायामध्ये ही नरकाची दारे आहेत असं भगवंतांनी म्हटलं आहे. भगवंत 16व्या अध्यायात वरील विधान करत असताना 11व्या अध्यायात मात्र म्हणतात, धर्माला अनुसरून जो काम तो मीच. म्हणजेच वरील दोन्ही विधानांचा एकत्रित विचार केल्यास असं म्हणता येईल की धर्माला सोडून जो काम ते नरकाचे द्वार आहे. म्हणूनही धर्माच्या विरुद्ध असतील तेवढेच अर्थ आणि काम सोडून द्यावेत असं म्हटलं आहे. काम, क्रोध हे शत्रू खरे, पण केव्हा? अनावर झाल्यास. सृष्टीक्रम चालू ठेवण्यासाठी योग्य मर्यादेच्या आत त्यांची अत्यंत आवश्यकता आहे. ही गोष्ट शास्त्रकारांनाही संमत आहे. आपला अपमान झाल्यावर ज्याला राग किंवा चीड येत नाही त्याच्याशी मैत्री असली काय किंवा द्वेष असला काय, दोन्हीही सारखेच. जगाचा व्यवहार चालण्यासाठी नेहमी क्रोध किंवा तेज उपयोगी नाही आणि तसेच नेहमी क्षमाही कामाची नाही. लोभासही हाच न्याय लागू आहे, कारण संन्यासी झाला तरी त्यालाही मोक्ष हवा असतो. शौर्य, धैर्य, दया, शील, मैत्री, समता इत्यादी सर्व सद्गुणांना मर्यादा लागू आहे. कोणताही सद्गुण झाला तरी तो सर्वच प्रसंगी साजून दिसतो असं नाही. भर्तृहरी म्हणतो, संकटकाली धैर्य, शासक असताना क्षमा, सभेमध्ये वक्तृत्व आणि युद्धात शौर्य हे गुण हवेत.
काल जसजसा बदलतो तसतसे व्यावहारिक धर्मातही फरक पडत जातो. म्हणून पूर्वसुरींचे काय म्हणणे आहे ते समजून घेणं आवश्यक आहे. तेव्हा पूर्वसुरींना वाट पुसत पुसत जाण्यातच शहाणपणा असतो आणि त्याप्रमाणे निरनिराळ्या कालखंडात तारतम्य बाळगून आचरण करावं लागतं. कर्मजिज्ञासा प्रकरणाचा शेवट करण्यापूर्वी टिळक त्यांचे अभ्यासपूर्ण आणि निर्णायक मत नोंदवत आहेत. त्याचा अभ्यास आपण पुढील भागात करू. क्रमशः. वाचक स्वर सुषमा करंदीकर.